पसायदान भाग 3. यामध्ये आपण आज पाहूया की ज्ञानेश्वर माऊलींना कशा प्रकारच्या जगाची अपेक्षा आहे किंवा कोणत्या प्रकारचं जग असावं असं माऊलींना वाटतं. माऊली म्हणतात आणि अशा प्रकारचं मागणं मागतात की वर्षत सकळ मंगळी, ईश्वर निष्ठांची मांडियाळी, अनवर्त भूमंडळी भेटतू या भूता. म्हणजेच काय, तर आपल्याला इथं कशा प्रकारची लोकांची उत्पत्ती हवी आहे, तर हे इथं सदैव ईश्वरनिष्ठांची लोकं जे आहेत यांची उत्पत्ती हवी आहे. कारण का? कारण हे लोक हे चांगल्या प्रकारे राहणारे आणि चांगल्या प्रमाणात वागणारे लोक असणार. यांच्यापासून समाजाची उन्नतीच होणार, प्रगतीच होणार. कारण समाजाला योग्य दिशा हेच लोक दाखवू शकतात. वाईट गोष्टींचा प्रभाव जर वाढत गेला तर मात्र समाजावर नकळत एक नकारात्मक परिणाम होत असतो आणि हा परिणाम समाजाच्या अधोगतीला कारणीभूत असतो. कारण हे लोक जे वाईट मार्गावर आणि वाईट विचारसरणीवर चालणारे असतात ते समाजाला नेहमी मागं खेचत राहतात आणि मग एकमेकांबद्दल द्वेष पसरवणं, एकमेकांबद्दलची निष्ठा कमी होणं आणि एकमेकांना कोणत्या ना कोणत्या गोष्टीवरून सारखं डिवचत राहणं, अशा प्रकारचे उन्माद घालणारे लोक जर जन्माला आले किंवा उत्पत्ती तशीच झाली तर मग समाजाचं, धर्माचं, देशाचं, राज्याचं हे नुकसानच होत राहतं. म्हणून माऊली म्हणतात की इथं ईश्वरनिष्ठ लोकांची आम्हाला उत्पत्ती हवी आहे. आणि सध्यांचा काळ कसा आहे, तर सध्या सर्व लोकांना नश्वर गोष्टींवरच जास्त निष्ठा आहे. म्हणजे काय, की ज्या गोष्टी नष्ट होणार आहेत त्या गोष्टीवरच निष्ठा असणारी प्रवृत्ती वाढत आहे. नको असलेल्या मार्गाकडं, नको असलेल्या गोष्टी करण्याकडं लोकांचा कल वाढतोय. काय चांगलं काय वाईट याच्यातला फरक लोकांना समजूनच घ्यायचा नाही आहे. आणि जर कुठं हा फरक समजून आलाच तर त्याच्यावर योग्य ते अनुसरून, मार्ग अनुसरून, योग्य ते वागणूक देऊन तो मार्ग नष्ट करून चांगल्या प्रवृत्तीला जायची देखील लोकांची इच्छा नाही आहे. कारण वाईटच लोकांना चांगलं वाटायला लागले. म्हणून अशी जर वाईट गोष्टींवर निष्ठा असणारी प्रवृत्ती जन्माला आली किंवा वाढत गेली तर ऱ्हासच होणार समाजाचा. म्हणून ते म्हणतात की इथं आपल्याला कशा प्रकारचं हवं आहे, तर नेहमीच चांगले असणारेच लोक हवे आहेत. आता या संपत्तीमधून धन, संपत्ती, पैसा याच्यामध्येच सुख मानणारे लोक आता जास्त आहेत. मग असे लोक आम्हाला नकोत की जे संपत्ती आणि सत्ता याच गोष्टी मागत असतात, तर असे लोक आम्हाला नको. तर आम्हाला कशा प्रकारचे लोक हवे आहेत, तर <clears throat> माऊली सांगतात की आम्हाला अशा प्रकारचे लोक हवे आहेत की जे आत्मचिंतन करणारे हवेत आणि ह्या आत्म्याचे चिरंतर सुख मागणारे लोक आम्हाला हवेत आणि असेच लोक जन्माला यावे जेणेकरून सुख काय आहे हे लोकांना कळल, आनंद कशात आहे याची जाणीव समाजाला होईल आणि समाज सुखी समाधानी चांगल्या प्रकारे राहील. जर समाज गुण्या गोविंदानं राहिला तर ते राज्य आणि राष्ट्र आणि जो धर्म हा देखील पुढे जात राहील. एवढी चांगली शिकवण आणि मागणी संत ज्ञानेश्वर माऊलींनी पसायदानातून केलेली आहे. जय जय रामकृष्ण हरी.